जुने आणि फाटके कपडे घालून एक व्यक्ती मध्य प्रदेशच्या भोपाळ मधील कोलार येथील बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेत पोहोचली त्यानं बँक कर्मचाऱ्याला आपलं बँक अकाउंट बंद करण्याची विनंती केली त्या व्यक्तीनं आपलं बँक खात्याबाबत माहिती देतात संपूर्ण बँकेत एकच खळबळ उडाली बँकेनं तातडीनं पोलिसांना बोलवलं पोलिसांनी बँक खात्याचं तपशील पाहिल्यानंतर त्यांना धक्काच बसला राहुल श्रीवास्तव नावाची ही व्यक्ती राहुल श्रीवास्तव बँक अकाउंट बंद करण्यासाठी फाटलेले कपडे घालून तो बँकेत पोहोचला त्याच्या दोन खात्यामध्ये तीन महिन्यात तीन कोटी रुपयांचे व्यवहार झाले बँकेच्या अधिकाऱ्यांना संशय आल्यानं त्यांनी पोलिसांना माहिती दिली पोलिसांनी खातेदाराला ताब्यात घेऊन चौकशी केली असता संपूर्ण प्रकरण उघडकीस आलं राहुल श्रीवास्तवनं एका दाम्पत्यासह खातं विकल्याचं सांगत पोलीस चक्रावून गेले या बदल्यात आपल्याला कमिशन मिळत असल्याचं त्यानं सांगितलं अतिरिक्त डी सी पी मल्कित सिंह यांनी सांगितलंय की आम्ही राहुल श्रीवास्तवची चौकशी केली असता त्यानं केलकच्या उदयपुरा रायसेन येथील घनश्याम सिंगरोलेला दोन खाती पंचेचाळीस हजार रुपयांना विकल्याचं सांगितलं एक खातं त्याचं आणि दुसरं त्याच्या पत्नीचं खातं घनश्यामनेच आपल्याला खाते विकण्याची आयडिया दिल्याचं तो म्हणाला घनश्यामनं त्याचे बागसेनिया परिसरात राहणारे लिव्ह इन पार्टनर निकिता प्रजापती आणि नितेश प्रजापती यांच्याशी ओळख करून दिली होती पोलिसांनी मुख्य आरोपी त्याची पत्नी आणि लिव्ह इनमध्ये राहणाऱ्या कपलला अटक केली आहे लिव्ह इनमध्ये राहणारे कपल बागे वेनिया परिसरात आधार कार्ड पॅन कार्ड फुडलायसन बनवण्याचं काम करायचं लिव्ह इन पार्टनरनं शेकडो खाती फसव्या पद्धतीनं उघडून विकल्याचं तपासात उघड झालं खाती उघडण्याचा आमिष दाखवून मजूर गरीब वर्गातील लोकांची कागदपत्र मिळवली खातं उघडल्यानंतर त्यांची विक्री करण्यात आली या कपलनं दोनशेहून अधिक खाती विकल्याचं कबूल केलं भोपाळच्या कोलार पोलिसांनी सायबर फसवणूक करणाऱ्या खाती विकणाऱ्या या टोळीचा पर्दाफाश केलाय या टोळीचा सूत्रधार हा केवळ सातवी पास आहे आरोपींकडून तीन कार्ड स्वाईप मशीन सहा मोबाईल फोन चौतीस क्रेडिट डेबिट कार्ड वीस चेक चोवीस चेकबुक सहा पासबुक सत्याहत्तर सिमकार्ड दोन डायरी बारा ए टी एम एक लॅपटॉपसह दोन वायफाय राऊटर जप्त करण्यात आले आहेत आठ लाख रुपयांची रोकड कर जप्त करण्यात आली आहे